ते कोण आहेत आम्हाला प्रवेशबंदी करणारे?
निवृत्ती निरुपाय झाला तर
आता आपल्याला पावन करू शकेल फक्त तो एक पतित पावन परमेश्वर.
आपण पतित कशासाठी पण?
दादा, रागावता किती? रुढी शास्त्रापेक्षा समर्थ असतात नाही का?
ज्ञाना,
आई, बाबा, पुन्हा यायचा मार्ग तर मोकळा आहे ना आपल्याला. आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करूया. आणखी काही झालं नाही तरी मनाचा विषाद तरी नाहीसा होईल.
ज्ञाना, एवढ्या वयात कुठून रे मिळवलास हे शहाणपण? निवृत्ती, रुक्मिणी, ज्ञाना म्हणतो तशी प्रदक्षिणा करूया आपण.
आमच्यासाठी तरी या ब्रह्मगिरीला.
तुमच्यासाठी पृथ्वी प्रदक्षिणा देखील करायला सिद्ध.